आज पेठ गावामध्ये पेठ जिल्हापरिषद मतदारसंघ व पंचायत समिती गणामध्ये प्रचाराचा शुभारंभ भाजपच्या वतीने करण्यात आलेला आहे. या शुभारंभासाठी सतीश देशमुख भाऊ हे इथं उपस्थित झाले आहेत. भाऊ, आज शुभारंभ होतोय, महिलांची संख्या, तरुणांची संख्या, वयोवृद्ध लोकांची संख्या उत्स्फूर्त आहे. काय वाटतंय, भाजपचे कशा पद्धतीने आता घोडदौड सुरू आहे?
आज माणकोबाच्या चरणी आम्ही खऱ्या अर्थानं पेठ जिल्हापरिषद आणि पेठ पंचायत समितीच्या आमचे जे भारतीय जनता पक्ष आणखीन शिवसेना महायुतीचे असणारे सर्व मनोनीत केलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराच्यासाठी प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. मला खात्री आहे की महिला असतील, माता भगिनी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, ह्या सगळ्या असणाऱ्या वर्गांना एक न्याय देण्याचं कनवाळू अशा पद्धतीचं मानसिकता असणारं देवेंद्र भाऊंचं सरकार आहे. आणि ह्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे जी आज धोरणं आखली गेलेली आहेत, आमचे बेरोजगार तरुण असतील त्यांच्या संदर्भातली धोरणं असतील, लाडक्या बहिणींच्या संदर्भातले केलेले नियोजन असेल, आमची असणारी लखपती दिदीच्या संदर्भातली असणारी संकल्पना असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातला 2026च्या जूनमध्ये होऊ पाहणारा निर्णय असेल आणि त्याचबरोबर अन्य असणारे नमो सन्मानच्या माध्यमातून, शेतकरी सन्मानच्या माध्यमातून आम्ही जे आज थेट अनुदान देतोय त्या थेट अनुदानाच्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं मतदारसंघातील जनता ही समाधानी आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जे CMRF म्हणजे CM relief fund जो चालू केलेला आहे त्या माध्यमातून एवढ्या मोठ्या पद्धतीनं CM साहेबांच्या माध्यमातून आज रुग्णांना मदत व्हायला लागली आहे की जवळजवळ 3500 अशा पद्धतीचे वेगवेगळे असाध्य असे रोग आहेत की ज्यांचा अंतर्भाव त्यामध्ये झालेला आहे. त्यातले काही असे रोग आहेत की ज्याच्या संदर्भात उद्या लागलं तर जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे देण्याच्या संदर्भातला मनसुबा CMRFचा आहे. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनतेच्या असणाऱ्या त्या सगळ्यात कळीच्या प्रश्नाला या निमित्तानं न्याय देण्यासाठी जो सरकारनं आणि CM साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं प्रतिबिंब उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून उमटणार आहे. आणखीन घवघवीत अशा पद्धतीचं यश भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे, कमळ निश्चितपणे फुलणार आहे. आणि त्याचबरोबर आमचे अडलेले थांबलेले जे सिंचनाचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं आपला असणारा वाकुर्डे बुद्रुक योजनेचा भाग 1 टप्पा 2चा असणारं प्रवाही पाणी उद्याच्या काळामध्ये पेठ गोळेवाडीपर्यंत आणण्याच्या संदर्भातला जो इथल्या जनतेचा मानस आहे तो सुद्धा पूर्णत्वास नेण्यामध्ये आपलं सरकार हे यशस्वी होईल.
भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न, आपण आमदारकीचा काळ, आता जिल्हाध्यक्ष असण्या सम्राट बाबांचा काळ, आता हे पेठ मतदारसंघ हा सम्राट बाबांचा होम ग्राउंड आहे. काय वाटतंय बाबांच्या कामाची पद्धत आणि इथल्या लोकांच्या जनतेचा एक काम करण्याचा एक ठसा आहे, काय वाटतंय या सगळ्या गोष्टी?
मी पहिल्यापासून बाबांचा कामाचा अभ्यास करत आलेलो आहे. एक अत्यंत कुशल संघटक ते आहेत, अत्यंत बारकाईनं त्यांचं असणारं अवलोकन असतं. आणखीन ह्या मतदारसंघावरती ते स्वतः इथं जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जगन्नाथ माळी साहेबांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे. इथलं ग्राम सचिवालय असेल, इथलं खंडोबा मंदिराच्या तिथलं असणारं पूल असेल किंवा इथलं असणारं तिळगंगा ओढ्याचं जे खोलीकरण रुंदीकरणाचं काम असेल, त्याचबरोबर अन्य असणारी जी काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं निर्माण असेल, या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेची नाडी किंवा जनतेची नस ओळखलेली आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा विविध लोकाभिमुख कामं करण्यामध्ये ते निश्चितपणे यश मिळवतील. आणखीन आज पक्षानं त्यांच्यावर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळं अनन्यसाधारण अशा पद्धतीचं महत्त्व त्यांच्या असणाऱ्या ह्या कामामध्ये सुद्धा त्यांना उद्याच्या काळामध्ये मिळणार आहे. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं यश पेठ आणि जिल्हा परिषदमध्ये आणखीन असणाऱ्या आसपासच्या जिल्हा परिषदेमध्ये आम्ही निश्चितपणे त्यांच्या असणाऱ्या प्रयत्नातून आम्ही मिळवणार आहोत.